आपल्याला सांगितलं जातं की या ठिकाणी आपलं पक्षाचं संघटन मजबूत नाहीये, पण संघटन हे विचारावरती मजबूत होत असतं आणि आपण खणकावून सांगू शकतो की आपला विचार काय. जेव्हा आपण गरिबाचा विचार करतोय, आपण विचार करत नाही की कोणाला घर मिळालं पाहिजे, त्याची जात काय, त्याचा धर्म काय, हे न विचार का करता सहा कोटी लोकांना जेव्हा नरेंद्र मोदीजी घर देतात तेव्हा कुठलाच विचार करत नाही, फक्त गरिबाला न्याय मिळाला पाहिजे हा विचार करतात. लाडक्या बहिणींची जात बघितली जाते का? धर्म बघितला जातो का? आणि म्हणून विचार कोणाचा आहे तर गरिबाचा आहे. लाडक्या मुली ज्यांना आता मोफत शिक्षण झालंय त्याच्यात धर्म बघितला जातो का? परंतु जे काही विरोधी पक्षाचे लोक आहेत ते सातत्याने ह्या भागात राजकारण करण्यासाठी पुढे येत असतात. आपल्याला एवढं सांगण्यासारखं आहे अतिजी, आपल्याला एवढी मोठी यादी आहे, कुठला असा पक्ष आहे जे हे सगळं सांगू शकतो? मी तर ठामपणे उभा राहून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून विश्वासानं सांगू शकतो की आमच्या पक्षानं गरिबाची काळजी घेण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. आपला पक्ष हा आंबेडकर चळवळीला समर्थन देणारा पक्ष आहे, त्यांच्या विचाराला वारसाला जपणारा पक्ष आहे, जो शेवटच्या रांगेतला शेवटचा माणूस आहे त्याला आधार देणारा पक्ष आहे.
हा लढा नसून विजयापुरता परिवर्तनाचा संकेत.